लोणंदमधील श्रेय्या ननावरे महाराष्ट्राच्या क्रिकेट संघात. 17 वर्षांखालील टेनिस बॉल क्रिकेटच्या संघात सातारा जिल्ह्यातून महाराष्ट्र संघात झाली निवड. टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेच्या राज्यस्तरीय स्पर्धेच्या निवड चाचणीसाठी श्रेय्या नुकतीच फलटण येथे गेली होती. तिथून तिची निवड राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पुणे ग्रामीण या संघातून महाराष्ट्र संघात राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. महाराष्ट्राच्या संघात सातारा जिल्ह्यातील ती एकमेव मुलगी आहे याचा लोणंदकरांना सार्थ अभिमान असून लोणंद फेस्टिवल टीमच्या वतीने प्राजित परदेशी व शुभदा झंझने यांच्या हस्ते तिचा सत्कार करण्यात आला. यावेळी तिचे आई वडील व आजोबा प्रकाश ननावरे हे उपस्थित होते. लोणंद व परिसरातील नागरिकांकडून तिच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
माझं नाव कुमारी श्रेया अंजली पंकज ननावरे. मी आत्ता सातवीत आहे, माउंट कार्मेल इंटरनॅशनल स्कूल. मी टेनिस क्रिकेटमध्ये आत्ता खेळत आहे. पुढच्या महिन्यात नाशिकला जाणार आहे. मला पहिलीपासून क्रिकेट हेच खेळ आवडायचे. मला पोरींचे एक पण खेळ अजूनपर्यंत एवढे आवडले नाहीत. जास्त करून मी क्रिकेट आणि फुटबॉलच खेळते. मी आत्ता मध्यंतरी बारामतीला जाऊन आले क्रिकेट खेळायला पुण्याच्या टीमकडून. मी आता पुढच्या महिन्यात नाशिकला जाणार आहे पुण्याच्याच टीमकडून खेळायला. सातारा जिल्ह्यातून आता एकटीच मुलगी निवड झालेली आहे जी आता नाशिकला खेळायला जाणार आहे. तर माझं हेच इच्छा आहे की मी चांगली खेळावी आणि मला बघून अजून पोरी उत्साहित होऊन त्याच्यात टेनिस क्रिकेटमध्ये भाग घ्यावं. आणि मी हे दाखवते की पोरी पण खेळू शकतात, नुसतेच पोरांवर डिपेंड नाही तर पोरी पण खेळू शकतात.
मी सौ अंजली पंकज ननावरे, कुमारी श्रेया अंजली पंकज ननावरेची मी आई आहे. तर माझी म्हणजे मी लहानपणापासून माझ्या श्रेयाला बघत आलेली. जेव्हाही आम्ही असं बाहेर कुठेही जायचो, मोठमोठे स्टेडियम बघून ती मला नेहमी म्हणायची की मम्मी थोडा वेळ गाडी थांबव, मी तिथे खेळून आले. तर ते मी लहानपणापासून तिची ती इच्छा बघत आलेली आहे की ती मोठ्या मोठ्या मुलांमध्ये पण तिला खेळायची इच्छा असायची. आणि इतके मैदानी खेळ म्हणजे लहानपणापासून तिचा बॉल हा तिचा नेहमी तिने फुटबॉल म्हणा किंवा एक आपला क्रिकेटचा बॉल म्हणा, ते तिने इतके छान पद्धतीने ती कॅच करायची, ते सारखं बघून म्हणजे आम्हाला खूप म्हणजे छान वाटायचं त्या गोष्टीचं. आणि त्यासाठी मग मी आणि माझ्या मिस्टरांनी तिला भरपूर प्रोत्साहन दिलं त्या गोष्टीसाठी. आम्ही तिला मैदानी खेळ खेळून दिले, बऱ्याच वेळेला तिला बऱ्याच मॅचेसला पाठवलं, काही काही वेळेला शक्य नसलं तरीही आम्ही तिला पाठवलं. आणि आज त्याच्यातून तिची निवड झालेली आहे. बारामतीला ज्या मॅचेस झालेल्या आहेत त्याच्यात तिचं सिलेक्शन झालेलं आहे आणि सिलेक्शन ती नाशिक जिल्ह्यामध्ये आता पुढच्या महिन्यात मॅचेस खेळणार आहे. आपल्या महाराष्ट्र संघातून ती राष्ट्रीय पातळीवरून ती सातारा जिल्ह्यातून एकटीच मुलगी अशी ती पुढे जाणार आहे.